घेत असताना तुम्ही इकडं जो रक्कम असतो त्याच्यामध्ये शेरा मारून टाका का अतिक्रमित जागेवर आहेत म्हणून, फक्त कर असेसमेंटला नावं येऊन जातील त्यांची. आणि ती आता जवळजवळ एकशे ते आता उतारे वतारे आणले नाही आम्ही सोबत नाही, तुम्हाला दाखवले असते. ते आदेश आहेत ना बीडीओ साहेबांचे, ते पण आहेत. आणि सर तुम्ही पण या
Like, comment, and subscribe. Subscribe for more content.
D J Bhushan in the mix.
अरे राघोजी भांगऱ्याचं रक्त आमच्या सळसळतय अंगामधी, सळसळतय अंगामधी. हे नाद नाही करायचा आदिवाशांचा, तलवार घालत्यात उरामधी. नाद नाही करायचा आदिवाशांचा, तलवार घालत्यात उरामधी. नाद नाही करायचा आदिवाशांचा, तलवार घालत्यात उरामधी. नाद नाही करायचा आदिवाशांचा, तलवार घालत्यात उरामधी.
आपल्या कार्यालयाकडून काही कारवाई झाली, काही कारवाई होत नाही, त्या संदर्भात मी विषय तो त्याच्यामधला सगळ्यात पहिला विषय जो आहे आपला स्पष्टपणे लिहिलेला आहे की जे काही आपल्या गावठाण हद्दीमध्ये ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये जे काही निवासी प्रयोजनासाठी जर कोणी झोपडी वगैरे बांधली असेल, घर बांधलेलं असेल तर त्याची असेसमेंट नमुना नंबर आठला नोंद घेऊन ते उतारे संबंधितांना देण्याबाबतचा. तर या ही कारवाई का व्हावी? तर आता जी काही महाआवास योजना जी आहे, पंतप्रधान महाआवास योजना प्रधानमंत्री, त्यामध्ये अनेक लोक जे आहेत अनुसूचित जन जनजातीचे ते वंचित राहिलेले आहेत घरकुलापासून. आणि त्यांना घरकुल फक्त एवढ्याच कारणामुळे दिली जात नाही की त्यांच्याकडे राहत्या जागेचे उतारे नाही किंवा ग्रामपंचायतीकडे त्यांच्या प्रॉपर नोंदी नाहीत म्हणून. तर तो जो अठरा जुलै दोन हजार सोळाचा जो शासन परिपत्रक आहे त्याची त्या गावोगावी स्थानिक ग्रामपंचायत ग्रामसेवक यांना आदेश होऊन ते अतिक्रमण नियमित करून म्हणजे ते त्यांची पाहणी करून ते असेसमेंट नमुना नंबर आठला नोंदी घेण्याबाबत. कारण याच्याबद्दल दोन हजार अठराला पण आपला शासन निर्णय पारित झालेला आहे, परिशिष्ट भरून मागितलं होतं प्रशासनाने.
नाही, ही आपण केलेलं आहे, ऑनलाईन प्रक्रिया आहे ती. ॲप पण सुरू केलं.
नाही, ती झालेली नाही सर. त्याच्यामध्ये जे काही लोक वंचित आहेत ना, आता जे परिशिष्ट भरून दिला असेल ना दोन हजार अठरा शासन निर्णय, तर ते लोक त्यामध्ये बसलेले आहेत.
हं, हं, हं. हं, हं.
परंतु या व्यतिरिक्त हे सर्व लोक आहेत जे आता जे आपल्याकडे आलेले आहेत ना, हे प्रत्येक गावातून एक एक दोन दोन प्रतिनिधी आले, परंतु प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये अशी गोष्ट आहे की आजही पण पन्नास पन्नास सत्तर सत्तर कुटुंब ह्या सगळ्या गोष्टींपासून वंचित आहेत.
हं, हं.
तर त्याची परत पुन्हा एकदा, कारण दोन हजार सोळा शासन निर्णय हा काही अजून लेप्स झालेला नाही, ती प्रक्रिया आणि त्याच्यामध्ये जे काही आता आपलं महाराष्ट्र शासनाचं जे राजपत्र आहे भाग चार ब एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी सुधारणा नियम दोन हजार पंधरामध्ये याची स्पष्टपणे तरतुदी करून.
प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली तिथून आम्ही काही पाठवलेले आहेत, तिथून मग ते जिल्ह्याला जातात आणि मग जिल्ह्यावरून राज्याने ती प्रक्रिया जी ऑनलाईन आहे तेवढं चालेल.
नाही सर, ती आपण जी शक्ती प्रदत्त समितीचा जो विषय बोलतोय ना आपण, तर शक्ती प्रदत्त समितीचा शासन निर्णय तो दोन हजार वीसचा शासन निर्णय, ज्याच्यामध्ये शक्ती प्रदत्त समितीमध्ये जे आपले एस डी एम साहेब आहेत ते त्याची अधिकारी हे आणि आपण त्याचे सचिव आहात त्या समितीमध्ये, तो विषय नाही सर.
हां. हं. हं. हं, हं. हं, हं.
हा अठरा जुलै दोन हजार सोळाचा जे शासन परिपत्रक याच्यामध्ये फक्त काय म्हटलंय की जे घरं आहेत ना, जे आपण समजा ग्रामपंचायत कलम एकशे चोवीस खाली जे कर पावत्या बसवते ना, तर त्या कर पावत्या बसवण्यासाठी असेसमेंटची नोंद घ्यावी.
हं. हं. हं, हं.
जी घरं बस पक्की कच्ची पक्की स्वरूपाची जी असतील त्या घरांची नोंद घेऊन त्याचे उतारे द्यावेत.
हं, हं.
आणि आपण जे नियमित करण्याबाबतची जी भूमिका घेतली दोन हजार अठरा दोन हजार वीसचा शासन निर्णय, तर त्याच्यावरती ती शक्ती प्रदत्त समिती विचार करणार आहे, बरोबर.
हं. हं, हं.
तर त्या आपला शक्ती प्रदत्त समितीकडे तो नंतर विषय येणार आहे. फक्त विषय कोणता आहे की त्या दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार कर असेसमेंटला नाव घेऊन ती असेसमेंट नमुना नंबर आठशे उतारे मिळावे, जेणेकरून या लोकांना स्वतःच्या हक्काचा कुठला तरी पुरावा मिळून जाईल.
हं.
हा पहिला विषय निवेदनातला जे आहे.
हं.
सिन्नरच्या सगळं सर्व बी डी ओ साहेबांनी सर्व ग्रामपंचायतांना पत्र काढलं आणि एकशे चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतींना तसे आदेश पण केले की ते, कारण त्यामध्ये पण त्यांना ती अडचण वाटत होती म्हणून त्यांनी जिल्हा परिषदला पण पत्र लिहिलं होतं की असं असं निवेदन प्राप्त अशा शासन निर्णयाची अंमलबजावणी कशी व्हावी.
हं.
तर त्यांनी सांगितले की शासन घेत असताना तुम्ही इकडं जो रक्कम असतो त्याच्यामध्ये शेरा मारून टाका का अतिक्रमित जागेवर आहेत म्हणून, फक्त कर असेसमेंटला नावं येऊन जातील त्यांची.
हं, हं.
आणि ती आता जवळजवळ एकशे ते आता उतारे उतारे आणले नाही आम्ही सोबत नाही तुम्हाला दाखवले असते, ते आदेश आहेत ना बीडीओ साहेबांचे, ते पण आहेत.
आदेश आहे.
आणि सर तुम्ही पण यातले अनुभव आहेत ना, तुम्ही पण मालेगावला असताना आपल्या पिंप कोणतं गाव जळगाव गाळगे तर तुम्हीच केलं आणि ते पाच एकर जमीन मिळवून दिली तिथल्या आदिवासींना.
पडलं ती फाईल घे माझ्या. हम्म. ती नाही, ती छोटी नाही का?
हे निवेदन मीच देऊन आलो होतो तुम्हाला त्यावेळेस, तुम्ही स्वतः प्रत्यक्ष पाणीला गेले त्या धरण वस्तीवर.
ही नाही का अजून दुसरी
हा पहिला विषय सर, तो एवढा सात दिवसामध्ये मार्गी लागावा अशी आमची अपेक्षा आहे आणि विनंती पण आहे.
ती भेटली का माझी?
त्यानंतर आता सर दुसरा विषय आहे तो हे निवेदन आहे आपलं उपविभागीय अधिकारी साहेबांना त्याची एक प्रत देतोय आम्ही आणि एक आपल्याला की निफाड तालुक्यामध्ये तालुक्यातील अनुसूचित जमातींना गावठाण हद्दीमध्ये निवासी स्वहक्काची जागा उपलब्ध व्हावी म्हणून गावठाण विस्तारीकरण करण्याबाबत.
त्याच्यामध्ये सर गावठाणामध्ये प्रत्येक गावठाणामध्ये अनुसूचित जमातींना जे काही पंचवीस टक्के रिझर्व गावठाण असतं ते गावठाणात त्यांना जागा शिव अवेलेबल नाही. ते गावठाणामध्ये जागा अवेलेबल नसल्यामुळं हे शासकीय जमिनींवर इतर लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत. आणि आता ते अतिक्रमण केल्यामुळं काय होतंय की गाव स्थानिकच जे ग्रामस्थ असतील यांच्यामध्ये आणि त्या अतिक्रमणधारकांमध्ये आता वाद होत आहेत, म्हणजे अगदी मारामारींपर्यंत गोष्टी गेलेल्या आहेत. त्यानंतर आपले स्थानिक काही डिपार्टमेंट पण असतील किंवा स्थानिक पदाधिकारी पण आमचे शासकीय अधिकारी असतील ते पण त्यांना धमकावत आहेत, अतिक्रमण निष्कासित करतो वगैरे काढून टाकतो, अशा धमक्या चालू आहेत. यातून कुठंतरी म्हणजे जर स्थानिक ग्रामस्थ असतील तर सामाजिक तेढ निर्माण होईल, शासकीय पदाधिकारी असतील तर कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अतिक्रमण हे करण्याबद्दल.
आदेश हे घेतले
त्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे, जर त्यांना ती जागा किंवा ती शासकीय अतिक्रमण नियमित करणं आपल्याला शक्य नसेल तर गावठाणाचं विस्तारीकरण करून या लोकांना त्या ठिकाणी स्वहक्काची जागा द्यावी, जेणेकरून त्यांना घरकुलाचा स्वहक्काचा लाभ मिळून जाईल.
काढा ना, बाहेर काढून
आणि त्याच्यामध्ये खास करून हे जे दोन गावं आम्ही त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत, दोन नाही चार पाच गाव आहेत त्याच्यामध्ये,
हे बघ, हा शासन निर्णय आणि हे पंचायत समिती सिन्नरचा.
याच्यात तेवढे झाले. चौकशीच्या चांदूर येते, भेंडाळी एक आहे, त्यानंतर चापडगाव आहे, पिंपरी, चित्तेगाव आहे, भुसे, खडकधारणगाव आहे, करंजगाव आहे, रवळस आहे, तारडो, खेडले अशा गावांमध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहणी करून आलोय. आणि भेंडाळी आणि इथं जे पिंपरी गाव आहे, इथं तर आत्ता वादच सुरू आहे डायरेक्ट. आत्ता चार सात दिवसापूर्वी तिथं मारामारी पण झाली होती स्थानिकांची आणि त्या अतिक्रमणधारकांची, पोलीस केस पण झालेली.
सरपंच व्हिडिओ आहेत ना ते आपल्याकडे.
म्हणजे हे प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून एक तर त्यांना गावठाण विस्तारीकरण करून त्याच्यामध्ये स्वहक्काची जागा द्यावी, नाहीतर मग ती त्याची अहवाल बनवून तो अहवाल शक्ती प्रदत्त समितीसमोर तरी ठेवण्यात यावा. कारण यांचा अहवाल पण नाही, शक्ती प्रदत्त समितीसमोर सुद्धा हे लोकांची काहीच गोष्ट गेलेली नाही आतापर्यंत. कारण यांची शक्ती प्रदत्त समितीसमोर तवाच गेली असती ज्यावेळेस परिशिष्ट भरून शासनाला सादर झाला असता, आणि शासनाला शक्ती परिशिष्टच सादर झालेली नाहीत.
तेच गेलं. सिन्नरच्या पंचायत समितीला दिलेलं त्यांच्यासुद्धा तुम्ही द्यावा म्हणून.
ठीक आहे, जर ग्रामपंचायतीकडनं आले जे गावठणवाडीचे प्रस्ताव आले तर आम्ही पाठवू वरती.
प्रस्ताव बनवा, तो गावठाणवाडीचा प्रस्ताव तुम्ही पंचायत समितीला सादर करा, तिथून तो वरती जाईल, झेडपीकडे जाईल.
हम्म.
आणि नसेल तुमच्याकडे जागा तर तुम्ही लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया मागून घ्या ना, भूसंपादन प्रक्रियेमध्ये ती गावठाणवाडीला बांधा. हे आता ग्रामसेवकच सांगतात की मला ते प्रकरण बनवायचं कसं हेच माहीत नाही, मग तुम्ही आम्हाला ते बनवून द्या, मग आम्ही घेऊन जातो. मग आता संघटनेने <laughs> हे सगळ्या गोष्टी करून दिल्या पाहिजेत.
आणि त्यांना मी त्या कायद्यामधलं पण दाखवून दिलं का बुवा, गावठाण विस्ताराची तत्वे इमारतीची विनियम एकोणावीसशे सदुसष्ट खाली तरतुदी, तुम्ही त्याचं पालन करा आणि ते शासनाला द्या. इकडे एम एल आर सीच्या कलम दोन खाली सुद्धा त्याची तरतूद आहे, जेणेकरून गावठाण विस्तारासाठी जमीन लागत असेल ती महसूल विभाग तयार होतो लगेच लँड ॲक्विजिशन करायला. ते प्रस्तावच दिले नाही किंवा ते शासनाने या लोकांना जर बेदखल करून ठेवलं, ज्यांची दखलच कोणी घेत नाही, त्यांच्या साध्या ग्रामपंचायत असेसमेंट नमुना नंबर आठला नावं नाहीत, त्यांची ग्रामपंचायत कुठली माहिती नाही की यांचं अतिक्रमण आहे, अतिक्रमण नाही, यांना जागांची गरज आहे नाही. ते हे जर शासनापर्यंत पोहोचलं नाही ते शासन तरी त्यांना कुठून दिल्या गोष्टी. की जी स्थानिकांची जी स्थानिक प्रशासनाची जबाबदारी असते ती प्रशासन कुठंतरी ते दुर्लक्षित करते. यामुळं आम्ही स्वतः ग्रामपंचायत असेसमेंट नमुना नंबर आठला नोंदी व्हावी म्हणून तो एक स्वतः आम्ही अर्ज बनवतो. अर्ज आहे का आपल्यासोबत?
नमुना नंबर आठ आहे ना आता.
आदिवासी जंगल रखवाला रे. आदिकालची जंगल मा रह जयामो आदिवासी जंगल रखवाला रे. जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे. बाप देव खतरी काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे.
आदिवासी जंगल रखवाला रे.
आदिकाल से जंगल मा रह जयामो आदिवासी जंगल रखवाला रे.
हातमा रुमाल खांदे बंदूक वाली रे, आदिवासी छोरी में वटवाली रे.
हो राणी काजल देवली माडी बाबा देव कंसेरी माडी. राणी काजल देवली माडी बाबा देव कंसरी माडी. आदिवासी ने भगवान रे कोई जुबान ने पाकी बात रखे रे आदिवासी घोणा कायदा वाला रे. संविधान ने पाको मान रखे रे आदिवासी बाबा साहब वाला रे.
झलकारी बाई ने रास्ते चालो में आदिवासी ने हक ने लड़ाई लड़ो में.
संविधान ने पाको मान रखे रे आदिवासी बाबा साहब वाला रे.
हो नहर समान जीवन वाला मूछी चढ़न भिड़ने वाला.
अरे नहर समान जीवन वाला मूछी चढ़न भिड़ने वाला आदिवासी
बाबा पर शेर रे. हाथों धोंदेली बिलखा वाला रे आदिवासी जंगल रखवाला रे.
आदिकाल से जंगल मा रह जयाम आदिवासी जंगल रखवाला रे.